संपूर्ण महाराष्ट्रात गेल्या आठवड्यात अतिवृष्टीने आलेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे नागरिकांवर दुःखाचा डोंगर कोसळला. यामध्ये अनेकांना आपला जीव गमवावा लागला. अनेकांची घरे उद्ध्वस्त झाली. शेती, घरे, जनावरे यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. अशा संकटात भेदरलेल्या बांधवांना धीर देण्यासाठी, मायेची फुंकर घालण्यासाठी अनेक संस्था, सामाजिक कार्यकर्ते, दानशूर व्यक्तींचे हात सरसावले आहेत. हे सर्वजण यथाशक्ती सढळ हाताने मदत करत आहेत. त्यामध्ये पंचवदन विश्वकर्मा सामाजिक संस्थेच्या वतीने पूरग्रस्तांसाठी पाटण कोयना खोऱ्यामधील मिरगाव, गोकुळ, कामरगाव येथील नैसर्गिक आपत्तीने नुकसान झालेल्या बांधवांना जीवनावश्यक वस्तू, अन्नधान्य, कपडे इत्यादींचे वाटप करण्यात आले. यासाठी संस्थेतील अनेक पदाधिकारी यांनी आर्थिक मदत केली. त्याचबरोबर अनेक समाज बांधवांनी आर्थिक स्वरूपात मदत करून संस्थेच्या उपक्रमास मोलाचे सहकार्य केले. संस्थेचे अनेक पदाधिकारी यांनी या उपक्रमास तीन दिवस सर्वतोपरी सहकार्य केले. यामध्ये प्रामुख्याने पंचवदन विश्वकर्मा सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आप्पासू सुतार, सचिव राजेंद्र लोहार, कोषाध्यक्ष लक्ष्मण सुतार, संस्थेचे कायदे सल्लागार ॲडव्होकेट गणेश लोहार, सदस्य राजाराम सुतार, संजय लोहार, प्रकाश सुतार, सुभाष सुतार, अनिल लोहार, सल्लागार दादासू सुतार तसेच संस्थेचे इतर पदाधिकारी व समाज बांधव यांनी सहकार्य केल्याबद्दल अध्यक्ष आप्पासू सुतार यांनी आभार मानले.